नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मध्यम प्रकल्प लघु पाटबंधारे सदर गंभीर विषयावर कोणत्याही प्रकारची विचार केलेला नाही असे दिसून येत आहे. मध्यम प्रकल्प कल्पात्री अंतर्गत मुख्य कालवा बबई ते देऊटोला दरम्यान असलेले गेटची चोरी झालेली असून भीमलाल बिसेन व जनकलाल बिसेन यांनी दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसला कार्यकारी अभियंता मध्यम प्रकल्प लघु पाटबंधारे उपविभाग गोंदिया ला लेखी पत्र दिले होते की परसराम तुलाराम बिसेन व कल्पात्री मध्यम प्रकल्पाचे कर्मचारी अधिकारी संगनमत करून अवैधरित्या पाणीसाठा करून पाण्याची चोरी करतात. त्याचप्रमाणे कल्पात्री मध्यम प्रकल्प अंतर्गत संपादित जागेवर सुद्धा इलेक्ट्रिक मोटर व डिझेल पंप लावून अवैधरित्या पाणी चोरून उन्हाळी धान लावण्यात आलेले आहे. ह्यामध्ये ही अधिकारी व कर्मचारी कल्पात्री मध्य प्रकल्प यांचे पूर्ण समर्थन असल्याचे दिसून येते. गेट चोरी झाले असता संबंधित विभागामार्फत पोलीस स्टेशन गोरेगावला कोणत्याही प्रकारची तक्रार दाखल केली नाही. संबंधित ह्या प्रमाणे निष्काळजीने काम करीत असल्याने शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करतात व अधिकारापासून वंचित करतात. बेमुदत आमरण उपोषणाला.